सांगली विश्रामबाग येथे दिंडोरी प्रणित सेवा केंद्र श्री स्वामी समर्थ मंदिर सभा मंडपाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अतुल माने यांच्या संकल्पनेतून आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून श्री स्वामी समर्थ मंदिरातील सभामंडपाची उभारणी करण्यात आली आहे. या सभामंडपाचे भूमिपूजन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्याचबरोबर या सभामंडपाचे काम पूर्ण झाले आहे. या सभामंडपाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी अतुल माने यांनी केलेल्या कामाचे कौतुक केले. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी नगरसेवक मनोज सरगर, भूपाल सरगर, उदय डांगे, बाजीराव केरले, उदय माळी, बसवराज जिरग्याळ, श्री मंदिलकर, अनिता कोळेकर, पृथ्वीराज पवार, माजी महापौर गीता सुतार, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दादा पाटील साहेब, त्याचप्रमाणे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ ज्यांच्या सौजन्याने किंवा ज्यांच्या आमदार निधीतून हा पारायणचा हॉल साकार करण्यात आला, ते आमचे नेते सुधीरदादा गाडगीळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माजी आमदार दिनकर तात्या पाटील, मकरंद भाऊ देशपांडे, पृथ्वीराज भैया पवार व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश प्रकाश मामा ढंग, त्याचप्रमाणे डेव्हलप केले. या जैन कॉलनीतला हा ओपन स्पेस गेली वीस ते पंचवीस वर्ष झालं या ठिकाणी स्वामींचं सेवा केंद्र या ठिकाणी आहे. मागच्या वेळी आम्ही ज्यावेळी सुधीरदादांच्या समेत आम्हाला या कार्यक्रमासाठी या ठिकाणी बोलवलं, त्यावेळी या भागातील महिला, या संजयनगर, अभयनगर, विश्रामबाग परिसर असेल, गव्हर्नमेंट कॉलनी परिसर असेल, या सर्व भागातील महिला या ठिकाणी उपस्थित असतात. पण पारायणच्या वेळी या ठिकाणचा हा जो ओपन स्पेस आहे या ठिकाणी फक्त मंडप घातला जात होता आणि त्यावेळी एखाद्या वेळेस पार पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये आलं तर ऊन भरपूर लागत होतं आणि महिलांना त्या पारायणसाठी तीन ते चार चार तास एके ठिकाणी बसायला लागत होतं. मग सुधीरदादांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी पारायण हॉल बांधायचं या ठिकाणी दादांनी त्यांना आश्वासन दिलं व दादांनी त्यांना आश्वासन दिलं होतं. फक्त आपल्या काही कारणामुळे ह्या पारायण हॉल मागच्या वेळी आपण पूर्ण झाला. पारायण मला वाटते माळीसाहेब यावेळी मागच्या वेळी पारायण या हॉलमध्येच झालं, पण उद्घाटन सोहळा आपल्याला तुमच्या हस्ते घ्यायचा होता म्हणून हे कार्यक्रम फक्त पुढे गेला गेला. या ठिकाणी मी शतशः आमच्या या स्वामी भक्तांचं तसेच या माझ्या बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करून आणि शतशः आभार मानतो. कार्यक्रमाला थोडा वेळ झाला, आपण साडेसहा वाजल्यापासून या ठिकाणी थांबलात. आपण सर्वजण एवढी दिग्गज माणसं या आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपला जास्त.